हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली होती आणि संध्याकाळचे वाजले होते साडेसात आणि मी संध्याकाळी व्हिडिओ स्टार्ट केला होता, कारण दिवसभर मिस्टर घरी होते आणि माझी दिवसभर कामच चालू होती. कालचे दोन दिवसाचे कपडे होते ते धुतले, परत मग जेवण, घरामध्ये जो पसारा पडला होता ते, आणि भरपूर पाऊस आहे इथे, त्याच्यामुळे कामच काम होतं. आणि इथे मी ज्या बांगड्या होत्या ना त्या काढून ठेवल्या होत्या, कारण बहिणीची डिलिव्हरी झालेली होती, त्यातल्या बांगड्या त्या मला काढायच्याच होत्या, पण पंधरा ऑगस्टमुळे गावी जायचं होतं, त्यामुळे त्या बांगड्या मी काढल्या नव्हत्या. तर फायनली मी बांगड्या काढून ठेवल्या होत्या आणि दोन दोन मी माझ्या हातात ठेवलेल्या होत्या. आता सोमवारी जाऊन मी नवीन बांगड्या भरणार आहे. तर ह्या ज्या साड्या होत्या ना त्याचे ब्लाऊज मी फिटिंग केले, टक्स थोडेसे फिटिंग करून मी तसेच ठेवले होते, ते मी आता नीट घरी करून ठेवत होती. मला अजून हे कपाट लावायचं आहे, ते मी उद्या परवा लावीन, कारण मला मुंबईला जायच्या साड्यासुद्धा काढून ठेवायच्या आहेत. तर खाली ज्या आहेत त्या चांगल्या साड्या ठेवलेल्या आहेत मी, आणि ज्या वर आहेत ना त्या रेग्युलरसाठी ठेवलेल्या आहेत साड्या. त्यामुळे एक साडी जर का कधी काढायला गेल्या ना तर मला पूर्ण लावावं लागतं. तसंच आता काहीसं झालेलं आहे. मी काल आता झेंडावंदनसाठी जी पंधरा ऑगस्टसाठी साडी घातलेली होती ना ती खालची काढलेली होती चांगली साडी, तर आता मला पुन्हा ती ठेवण्यासाठी या वरच्या साड्या काढाव्या लागणार आहेत. तर ही साडी मला खूप आवडते, हिचा कलर खूप मस्त आहे आणि ही घालायलासुद्धा खूप सोपी आहे, जास्त फुगत वगैरे नाही आणि पटकन घालून होते. निर्या परत परत पदर खूप सुंदर येतो याचा, म्हणून मला अशाच साड्या आवडतात. आणि जी मी पंधरा ऑगस्टला आता घातली होती ना ती मला पप्पांनी दिली होती माझ्या दिवाळीच्या पहिल्या सणाला, तीसुद्धा खूप सुंदर आहे साडी, तिचंसुद्धा असंच आहे, खूप सुंदर आहे ती पण, एकदम मस्त चापून चुपून बसते. आणि माझ्या ब्लाऊज कलेक्शन तुम्हाला बघायचे असतील ना तर मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा, मी नक्कीच तुमच्यासोबत माझ्या ब्लाऊज कलेक्शनचा व्हिडिओ शेअर करीन. तर इथे मी माझ्या साड्या लावत होती आणि मला तो पसारा बघूनच वैताग आला होता. माहीत नाही का खूप थकल्या थकल्यासारखं वाटतंय, कामाचा खूपच कंटाळा आलेला आहे, काहीच करायची इच्छा नाही आहे, असं वाटतं आराम करावा म्हणून, माहीत नाही का. तर ही सुद्धा साडी मी नवीनच घेतलेली आहे, घातली नाही आहे अजून पण. याचा पण बाऊ ब्लाऊज इथेच असा पडलेला होता, ज्याला घडीसुद्धा नव्हती नीट आणि उलटा होता, सरळसुद्धा नव्हता. तर तोच मी इथे सरळ करत होती आणि ठेवत होती, कारण नीट ठेवलं तर वेळेवरती भेटतातसुद्धा आणि घडी पण विस्कटत नाही. आणि जर का अशाच ठेवल्या तर त्या सुरकुतलेल्या सगळ्या लाईनी तशाच असतात, त्यामुळे ते बरोबर वाटत नाही चार लोकांमध्ये अशा साड्या घालून जायला.
तर माझ्याकडे नाही आहे तो म्हणजे आता पर्पल कलर आणि स्काय ब्लू कलरच नाही आहे. अजून असे कितीही साड्यांचे रंग घेतले ना तरी पॅटर्न वेगवेगळे आले तरी पण ते कमीच आहे. असे बरेच कलर नाही आहेत माझ्याकडे. पोपटी नाही आहे, ऑरेंज नाही आहे, खूप सारे नाही आहेत. घेईन भविष्यात पुढे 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 जेव्हा काही सण वगैरे असेल तर. आता तर काही गरज नाही आहे, गणपतीची आणि दिवाळीसाठी माझ्याकडे भरपूर साड्या आहेत त्यामुळे. तर मी इथे बघत होती कुठे अजून साड्या आहेत का, तर नाही, ह्या दोन तीनच साड्या होत्या ज्या की अस्ताव्यस्त पडलेल्या होत्या. तर तुम्ही बघू शकता ही जी पिशवी होती ना त्याच्यामधून मी चांगली साडी काढलेली होती, ती वरच होती. आणि या खालच्या साड्या आहेत ना, मला आता एका साडीसाठी मला या सर्व साड्या काढाव्या लागणार आहेत. तर माझ्या या बांगड्यांचा पण कलेक्शनचा व्हिडिओ बघायचा असेल तर मला नक्कीच कमेंटमधून सांगा. तर इथे पण खाली असे कपडे पड बसलेले आहेत जे की सगळे अस्ताव्यस्त पडलेले आहेत. माझ्या अजून तीन साड्या आहेत ज्या की अजून टेलरकडेच आहेत, त्या मला घेऊन यायच्या आहेत सोमवारी. सोमवारी बरीच कामं आहेत. तर ही साडी होती जी पंधरा ऑगस्टला मी घातली होती, ही खूप सुंदर आहे आणि इतकी मस्त आहे ना की भारीच आहे. ती दिसायला अशी म्हणजे एकदम कडक वाटते पण ती कडक नाही आहे. आणि पावसाने इतका वैताग आणलेला आहे ना की बसच, कपडे सुकायचं नावच नाही आहे. आणि इतके कपडे होते ना दोन दिवसाचे, मी काही गावी धुतले नव्हते कपडे कारण मला आवडत नाही तिथे धुवायला, म्हणून मी सगळी घरीच आणली होती कपडे. एकूण एक कपडा रुमाला सकट सगळी धुवून टाकली आहेत मी आणि एवढे कपडे झालेले आहेत. आता रात्री झो रात्री झोपताना पंख्याच्या हवेखाली ठेवली ना तर सुकून जातील. तरी नशीब माझ्याकडे स्टँड आहे म्हणून, नाहीतर एवढे कपडे कुठं सुकवले असते माझं मलाच माहीत नाही. किचनसुद्धा सगळा माझा आवरून झाला होता, सगळं जिथल्या तिथे ठेवलेलं होतं मी. गॅस वगैरे धुवून घेतलेला होता, पाणी वगैरे सगळं भरून झालेलं होतं माझं. आज प्यायची भांडीसुद्धा सगळी मी घासून वगैरे भरलेली होती, टाकीसुद्धा फुल भरलेली होती आणि मस्त सनसेट होत होता इथे, दिवस मावळत होता. आणि इथे माझी भांड्यांची मायणीसुद्धा खूप मस्त दिसत आहे. तरीही मी मुंबईवरून गणपती झाल्यावरती मी हिला धुणार आहे. आणि आता आली होती मी देवपूजेकडे, कारण देवपूजा केल्याशिवाय घरात प्रसन्नही वाटत नाही आणि अगरबत्ती लावल्याशिवाय देव देवाला देवपण येत नाही म्हणतात ना, अगदी तसंच देवाळात दिवा लावल्याशिवाय. तर इथे मी दिवा लावलेला होता आणि अगरबत्तीसुद्धा लावलेली होती आणि खूप मस्त मस्त असं वातावरण झालेलं होतं आणि दिव्याच्या प्रकाशामध्ये देव अगदी मस्त वाटत असतात, तेच असं काही दिसत होतं. आणि लाईटिंग आहे ना ती दोन मिनटं चालू होते आणि नंतर मग अशी ब्लिंक ब्लिंक होऊन ती बंद होते, त्यामुळे प्रॉब्लेम नको म्हणून मी बंद केलं. तर कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा.